इतके सगळे ब्रिलियंट ॲक्टर या मालिकेला मिळालेत आणि खऱ्या अर्थानं त्यामुळे हे करताना खूप मजा आली.
हलकं-फुलकं वातावरण असल्यामुळेच आम्ही 2-2.5 वर्ष ही सगळी गोष्ट तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकलो.
आणि आम्ही कितीही मस्ती करू, म्हणजे कितीही हसत असलो तरी ॲक्शन नंतर आम्ही सगळे तेवढेच सिरियस असतो.
सो शेवटचा दिवस आहे, शेवटचे सीन पार पडतात आणि माझ्यासोबत आत्ता अजिंक्य आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी. आणि त्या झोनमध्ये वाटतोयस मला शेवटचा सीन शूट करायचा आहे, झाला आहे. काय फिलिंग आहे, आज शेवटचा दिवस आहे अजिंक्य?
खूप मिक्स्ड फिलिंग्स आहेत, कारण की 2-2.5 वर्ष झालं आम्ही सगळे हा शो एकत्र करतोय आणि शो खूपच वेगळ्या प्रकारचा होता. खूप वेगवेगळ्या गोष्टी करायला मिळाल्या आणि त्या सगळ्या टीमनी छान एकत्र येऊन इतकी धमाल करत केल्या 2-2.5 वर्ष. तर ऑफकोर्स एक प्रोजेक्ट संपताना आणि 2-2.5 वर्ष केलेलं प्रोजेक्ट संपताना थोडं वाईट पण वाटत असतं, पण सायमल्टेनियसली कधीतरी संपणारच होतं हे माहितीच होतं आणि छान चांगल्या नोटवरती संपतंय. आणि जसं कमिट केलं होतं सुरुवातीला लोकांना की एक छान गोष्ट आहे आणि त्याचा एक सुरुवात ठरलेली आहे, शेवट ठरलेला आहे आणि ते तसंच होणार आहे, तर तसंच घडतंय. लोकांचं भरभरून प्रेम मिळालं आहे. अजूनही लोक सांगतात की आम्ही बघतोय तुमची सिरियल आणि काय मस्त सिरियल आहे तुमची. सो खूपच ओव्हरवेल्मिंग फील होतं जेव्हा लोक असे बोलतात तेव्हा. आणि आम्ही जे इकडे सगळे मेहनत करतो किंवा खरं तर मेहनत मला म्हणावंसं नाही वाटत, कारण आम्ही खूप धमाल करत करत असतो या सगळ्या गोष्टी. तर त्या सगळ्याचं चीज झालं आहे, ते लोकांपर्यंत पोहोचतंय, लोक त्यामुळे एंटरटेन होत आहेत, हे ऐकून खूप छान वाटतं.
अद्वैत या कॅरेक्टरकडनं कुठली गोष्ट अजिंक्य घेऊन जाणार आहे किंवा या सेटवरनं कुठली गोष्ट तुला घेऊन जायला आवडेल? कॅरेक्टर असू दे किंवा सेटवरची कुठलीही गोष्ट असू दे.
खरं तर खूप गोष्टी आपण म्हणजे आजूबाजूला घडत असतात, त्यातून आपण शिकत असतो. मला असं वाटतं की अद्वैतकडून जर मी काही घेतलं असेल तर त्याचा समंजसपणा, तसं माझ्यात ते आहे थोडा, पण अद्वैतमध्ये खूप जास्त होता, जो कधी कधी माझ्याकडून जर कमी पडत असेल तर मला असं वाटतं की जेव्हा मला अद्वैतची आठवण होईल तेव्हा मला डेफिनेटली त्याचा समंजसपणा आठवेल की किती समजूतदार होता, घरातल्या सगळ्यांना एकत्र घेऊन चालणारा मुलगा होता. आणि मला त्याची ती जी एक जर्नी होती की ज्याचा देव या संकल्पनेवर अजिबात विश्वास नाही आहे, तिथपासून ते एका देवीची मुलगी असलेल्या मुलीशी लग्न करणं, व्यक्तीशी लग्न करणं, तिच्याबरोबर संसार करणं, ती जे देवीचं कार्य करते त्यात तिच्याबरोबर उभं राहणं, मला असं वाटतं की कुठेतरी आयुष्यात हे प्रत्येकाच्या किंवा माझ्याही आयुष्यात एक वेळ अशी होती की माझा ह्या सगळ्या गोष्टींवरती विश्वास कमी झाला होता. जसं जसं आपण सायन्स शिकतो किंवा मोठे होत असतो तसं तसं, पण नंतर नंतर एक ती पण प्रोसेस मला माझ्या पर्सनल आयुष्यात जी अद्वैतने अनुभवली की एका पॉईंटनंतर आपल्याला देव ही संकल्पना पटू लागते, त्या गोष्टीवर विश्वास बसू लागतो. तर ही गोष्ट मी अद्वैतबरोबर अनुभवली. आणि अदरवाईज सेटवरती या 2-2.5 वर्षात खूप एक्सपिरियन्स लोक आहेत, म्हणजे ऐश्वर्या नारकर, Rahul Mehendale किंवा आमचे दिग्दर्शक असतील जयंत पवार आणि आयरिशसारखं प्रोडक्शन. तर ह्या सगळ्या अनुभवी लोकांकडून मला ह्या स्पेसिफिकली मालिका या क्षेत्रासाठी लागणारे जे पेशन्स आहेत किंवा खूप वेगवेगळे सिक्वेन्स करत असतो, ते पात्र खूप वेगवेगळ्या वळणांनी पुढे जात असतं, तर त्या त्यावेळी आपल्याला ॲक्टर म्हणून कसा ॲप्रोच असला पाहिजे, लाँग टर्मसाठी कसा विचार केला पाहिजे एखाद्या कॅरेक्टरचा, हे मला खूप शिकायला मिळालं या सगळ्या लोकांकडून आणि मी कायम त्यांचा ऋणी राहीन. <laughs>
आम्ही बिहाइंड the scene बघतोय, कारण किती किती डिफिकल्ट सीन तुम्ही शूट करताय आणि त्या ऑनर जरी वेगळे दिसत असले तरी त्याचं BTS आम्ही बघतोय. <laughs> सो ती एक गंमत असते अजिंक्य, आणि माझ्या मते तेही तुम्ही खूप एन्जॉय करता. असा एखादा सीन करताना किती तुम्ही ते एन्जॉय करता आणि माझ्या मते तसे सगळेच तुम्ही खूप मिळून मिसळून एकमेकांचे मित्रमैत्रिणी आहात. सो ते सीनबद्दलची BTS गोष्ट मला जाणून घ्यायला आवडेल नेमकी तुझ्या.
काय या शोमध्ये आम्ही इतक्या चमत्कारिक गोष्टी केल्यात ज्या खरं तर कधीच कोणी अनुभवत नाही खऱ्या आयुष्यात, पण त्या करायच्या होत्या आणि त्या कन्व्हिक्शननी करायच्या होत्या. आणि समहाऊ सिरियलचा ड्रामा इतका इंटेन्स ड्रामा आहे, सतत हेवी ड्रामा आहे, तर मेंटली कुठेतरी ॲक्टर्सला एक रिलीफची गरज असते. आणि मला असं वाटतं की आमचे दिग्दर्शकच इतके कमाल आहे त्या बाबतीत की ते वातावरण कितीही इंटेन्स ड्रामा असला तरी पटकन एक काहीतरी अशी गंमत करून हलकं फुलकं ठेवायचं कायम. आणि ह्या प्रोसेसमुळे, ही अशी हलकं फुलकं वातावरण असल्यामुळेच आम्ही 2-2.5 वर्ष ही सगळी गोष्ट तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकलो. आम्ही शांत राहून, आम्ही मजा करत करत. आणि खूप किस्से झाले तसे, खूप म्हणजे अगणित किस्से आहेत. तर काय सांगू असं होतंय मला, म्हणजे भूकंप येतोय, भूकंपात सीन करायचे, चालू भूकंपात सीन करायचे, लग्नाचा सिक्वेन्स. मला असं वाटत नाही की असा सिक्वेन्स परत कधी कोणाला करायला मिळेल किंवा असं कोणी केलं असेल की लग्न सुरू आहे, कावळ्यांचा आवाज येतोय खूप आणि आम्ही अंगठी घालतोय एकमेकांना, आवाज नाही येत त्या मंत्रांचा, लग्न सुरू असताना अंधार होतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी समहाऊ ऑन सेट किंवा परफॉर्म करत असताना जेव्हा कॅमेरा रोल नाही आहे तर आम्ही एन्जॉयच करायचो, कारण की हाच अप्रोच असल्यामुळे आम्हाला इतक्या दिवस दिवस 12-12 तासाचे स्केड्यूल कंप्लीट करता यायचे असे सीन करत करत.
म्हणजे माहिती आम्ही तेव्हा तुला भेटलेलो जेव्हा विरोचकाचा वध होतो आणि तेव्हा तुझ्या मुली लहान होत्या आणि त्यांना ते बाळांना तू जसं हाताळत होतास ते पाहिलेलं आम्ही. आता मुली मोठ्या झाल्यानंतर काम करणं इझी गेलं, छान गेलं, मजा आली. कारण खूप टास्क होतं तसं त्यांच्यासोबतही शूट करणं, कारण त्यांचेही फार मस्त एक्सप्रेशन्स आणि त्यांचं कमाल ॲक्टिंग होती. सो कसं वाटलं लहान मुलींसोबत पण ते काम करताना?
मी पहिल्यांदाच इतक्या लहान मुलांबरोबर काम केलं आहे आणि वेगवेगळ्या एज ग्रुपमधले आता केलं की एकदम तान्ही बाळं पण होती आणि आपण मुली आहेत. त्यांच्यातली स्पॉन्टॅनिटी, स्पॉन्टेनियस असणं त्यांचं इतकं कमाल असतं की त्याच्यातून आपल्याला इतक्या छान गोष्टी मिळतात की त्यांच्याकडे फक्त बघत आपली वाक्य जर आपल्याला माहिती आहेत आणि त्यांचं जर सगळं रिसीव्ह करत जरी आपण केलं तर इतकं छान होतात सीन. काय काय म्हणजे मस्तीचे सीन आहे, जे गंमत जम्मत करायचे सीन आहेत, ते इतके छान काहीतरी तुम्हाला देऊन येतात आणि तुम्ही त्याला फक्त रिॲक्ट झालात तर तुमचं काम झालेलं असतं. एक वेगळाच अनुभव होता आणि त्यांची एनर्जी खूप पॉझिटिव्ह असते जेव्हा सेटवरती लहान मुलं असतात, तर त्या पॉझिटिव्ह एनर्जीमुळे पण खूप फरक पडला सीन्समध्ये याच्यामध्ये. आणि मला असं वाटतं की ते जी लहान मुलं होती ते ठीक होते, पण ही जी मुलं आली आहेत आत्ता, ही मोठ्या दोघी आहेत ईशा रीमा, त्या आत्तापर्यंत मला असं वाटतं की सेटवर सगळ्यांना त्रास मी जास्त द्यायचो, आता सगळ्यात जास्त त्रास त्या देतात आणि त्या सगळ्यात जास्त त्रास मला देतात. तर धमाल झालेली असते त्यांची पण.
जाता जाता आवर्जून विचारेन, कारण अजिंक्य तू आत्ता म्हणालास तसं की देवावर विश्वास बसला नाही, जसं अद्वैतचं होतं. रिअल लाईफमध्ये अजिंक्य कसा आहे, त्याचा देवावर विश्वास आहे होता का? ह्या मालिकेमुळे काहीतरी तुला वेगळं शिकायला मिळालं आणि मग वेगळे बदल झाले खऱ्या आयुष्यात?
मालिकेमुळेच असं मला म्हणता नाही येणार खरं तर, कारण की ही प्रोसेस माझी खूप मालिका सुरू व्हायच्या आधी 2-3 वर्ष साधारण कोविडच्या पिरियडमध्ये मला असं वाटतं की सुरू झाली असेल. सुरुवातीला माझा देवावर विश्वास होता, एकदम भोळी श्रद्धा, गावात लहानाचा मोठा झालो होतो. तो सकाळी मंदिरात जायचं, संध्याकाळी हातपाय धुवून मंदिरात जायचं, पाया पडायचं आणि मंदिरात जाणं हे खूप महत्त्वाचा भाग होता प्रत्येक दिवसाच्या रुटीनचा. आणि कुठेतरी तो एक इनोसन्स असतो की जो आपल्याला आजींनी सांगितलेल्या गोष्टींमधून येतो किंवा आजी आजोबांनी सांगितलेल्या गोष्टींमधून येतो की कुठेतरी वाटत असतं की देव आपला ऐकतो, देव आपल्याशी बोलतो. तर तसं एक रिलेशन होतं सुरुवातीला, पण समहाऊ कॉलेजच्या पिरियडमध्ये किंवा कॉलेजनंतर एक वेळ अशी आली होती की ह्या सगळ्या गोष्टींकडे मी लक्षच नाही द्यायचो किंवा माझं ते बोलणं जे असतं की कुठेतरी आपण जाऊन झिरो लेवल सेट करत असतो आपली, तर ते खूप बंद झालं होतं माझं. आणि परत माझं हळूहळू हळूहळू ते सुरू झालं काही एक्सपिरियन्स आल्यानंतर. सो तो बदल प्रत्येकाच्या आयुष्यात मला असं वाटतं की जेवढे माझे मित्र आहेत आजूबाजू, ते एक वेळ येते आणि तो बदल होतो. जसा अद्वैतच्या आयुष्यात झाला तसा माझाही त्या <laughs> काही वर्षात झाला.
शेवटचा दिवस, शेवटचा सीन, हा प्रवास आत्तासाठी थांबला आहे, पण माझ्या मते तुझ्या करिअरचा प्रवास आता आणखीन पुढे वेगळ्या पद्धतीने सुरू होईल. काय पुढे अजून काही प्लॅनिंग केलेलं आहे, ऑफर आलेल्या आहेत, काय करायचा विचार केला?
ऑफर्स तर येतच आहेत, विचारत आहेत, पण सध्या 2-2.5 वर्ष ही सिरियल सलग केल्यामुळे मला आता खूप फिरायचं आहे, खूप गोष्टी पेंडिंग राहिल्यात. मागच्याच वर्षी लग्न केलं आहे, तर त्या पण खूप <laughs> रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत की ज्या आता वेळ देऊन छान वेळ मिळाला आहे तर त्या करणार आणि काम तर काय चालूच राहील. <laughs>
Thank you so much and all the best Ajinkya.
Thank you, thank you so much.
मैथिलीची काका, तू मला सोड, त्यांना त्रास होतोय.
Isha, Isha, ती मैथिलीची नाही.
बाबा, सोड मला.
ईशा, ऐक माझं, ती मैथिलीची नाहीये.
मी मैथिली आजीच आहे. केदार काका आजोबा मारत होता ना मला, म्हणून त्याला मारत.
ईशा.
मी मैथिली आजीच आहे.
बाबा, सोड.
ईशा, नाही, ऐक माझं.
मैथिली आजी माझं ऐकेल.
ईशा, ईशा, ऐक माझं.
स्वतः अजिंक्यशी तर बोलणं झालंय, बऱ्याच नवीन गोष्टी कळायला आहेत. राहुल सर आहेत आणि खरं तर शेखर आणि रुपालीचं नातं फार वेगवेगळ्या वळणावर जाताना आपण पाहिलेलं आणि शेवटच्या दिवसाचे शेवटचे सीन झालेले आहेत, पॅकअप झालेलं आहे. राहुल सर आहेत माझ्यासोबत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये sir.
Thank you, thank you very much.
Sir, pack up झालंय फायनली, शेवटचा दिवस आहे, शेवटचा प्रवास आहे.
हो. हो.
सो काय एकंदरीत शूट झालंय आणि कसं शूट झालंय, कसा शेवट होतोय मालिकेचा फायनली?
नेहमी शेवट गोडच होतो आपल्याकडे, त्यामुळे तसाच गोड शेवट होतो आहे. पण मी एक सांगताना असं सांगेन की पहिल्या एपिसोडपासनं आम्ही इथे शूटिंग सुरू केलं, त्या दिवसापासनं ते आत्तापर्यंत आम्ही ही गोष्ट खूप वेगवेगळ्या वळणावरनं ती गेली आणि ते वळण इतकं सुंदर होतं, खूप छान होतं. त्यामुळे करताना पण खूप मजा आली. कारण मालिका बेसिकली म्हटलं की स्त्रियांना जास्त काम असतं आणि पुरुषांना काम तेवढं नसतं म्हणावं तसं, म्हणजे ते मम म्हणायलाच असतात फक्त. पण या मालिकेत तसं नव्हतं. पहिल्या एपिसोडपासनं मला खूप छान आणि सुंदर रोल होता, तो शेवटपर्यंत होता आणि वेगवेगळे शेड्स होत्या माझ्या रोलला. माझी ममताबरोबरचा प्रवास, मग रुपालीबरोबरचा प्रवास, मग रुपालीचं खरं रूप कळल्यानंतरचा प्रवास, मग तिने ती विरोचक झाल्यानंतरची घटना, मग ती विरोचक गेल्यानंतर शतग्रीव आला ती गोष्ट, अशा अनेक वेगवेगळ्या ह्याच्यातनं आम्ही गेलो. आणि सहसा कधी आपल्याला मालिकांमध्ये करता येत नाही त्या गोष्टीसुद्धा आम्ही इथे केल्या. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा अनुभव होता तो. कारण काय म्हणायचं त्याला, ओव्हर the top किंवा अंडर अशा दोन्ही गोष्टी आम्ही केल्या. सुरुवातीला सटल पद्धतीनं सगळ्या गोष्टी मांडत गेलो, नंतर जसं जॉनर हळूहळू वाढत गेला तसं ते थोडंसं ओव्हर the top करायला लागलं काही काही गोष्टी. आम्ही सुरुवातीलाच म्हटलं होतं की चांदोबा ही कशी गोष्ट होती पूर्वीची, तशा पद्धतीची ही गोष्ट होती. आणि खूप सटल पद्धतीनं आमच्या डिरेक्टर JP सरांनी, आमचा क्रिएटिव्ह प्रोड्युसर मनीष दळवी सरांनी किंवा आमचा सगळा जो स्टाफ आहे, युनिट आहे अख्खं, आणि अख्खे सगळे कलाकार म्हणजे ऐश्वर्या नारकर असेल, तितिक्षा तावडे असेल, Ajinkya Nanavare असेल, प्रशांत केणी असेल, इतके सगळे ब्रिलियंट ॲक्टर या मालिकेला मिळालेत आणि खऱ्या अर्थानं त्यामुळे हे करताना खूप मजा आली असं मी म्हणेन.
राहुल सर, माझ्या मते तुम्ही म्हणाल तसं विरोचकाचा प्रवास आहे, शतग्रीवचा प्रवास आहे. ह्या सगळ्या प्रवासात खूप वेंधळं देखील वागायचं होतं. म्हणजे एखादी गोष्ट त्याच्या डोळ्यात कळल्यानंतर तसंच स्टेबल राहणं, तो सांगेल तसंच ते फॉलो करणं, विदाऊट एक्सप्रेशन ते सतत करत राहणं, काही वेळेला वेड्यासारखं करणं, काही वेळेला लोळणं, हे सगळे वेगवेगळी प्रोसेस होती. ही प्रोसेस तुम्ही म्हणाल तसं करायला मिळत नाहीत बाकीच्या मालिकांमध्ये, आत्ता करायला मिळाली. हा अनुभव माझ्या मते बिहाइंड the scene मी आत्ता बघितलेत तुमचे, खूप एन्जॉय करत होतात तुम्ही सगळे. हे करताना काय वाटतं एकंदरीत आणि शूट करतानाच्या गमती जमती मला जाणून घ्यायला आवडतील, ज्या मी आत्ता BTSमध्ये पाहिल्या.
नाही, बेसिकली हा जॉनर इतका वेगळा आहे, अशा पद्धतीची मालिकाच झाली नसल्यामुळं, हे करणंसुद्धा माझ्याकरता पहिल्यांदाच होतं की असं काहीतरी भूकंप झाला आहे आणि फक्त भूकंप या घरापुरताच मर्यादित आहे तो, किंवा साधारण आम्ही ती वशीकरण करते आणि वशीकरण करताना ती फक्त डोळ्यात बघते आणि आम्ही ती म्हणते ते करतो. एकदा मला तिने साडी पण नेसवली, साडी नेस, पण तेव्हा ती वशीकरण केलं होतं, ती मला ब्लॅकमेल करते आणि मला ती करते. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं ती मला छळत होती, करत होती. पण माझा एक पहिल्या एपिसोडपासून ठरलेलं होतं की काही करून अद्वैतचं रक्षण करायला पाहिजे. अद्वैत माझा मुलगा आहे, त्याला काही होता कामा नये आणि ते मी शेवटपर्यंत पाळलं. नाही, कोण सगळ्यांचा विचार येण्याआधी मला अद्वैतचा विचार यायचा आणि तो बाब जो आहे तो मी शेवटपर्यंत, शेवटच्या एपिसोडपर्यंत तो पाळला. त्यामुळे तो मला असं वाटतं की तो जो धागा आहे मेन माझा, माझ्या कॅरेक्टरचा, तो मी शेवटपर्यंत तसाच राहिला, काही बाकीचं करायला लागलं तरी. आणि तू म्हणशील तसं की लोळणं बिळणं ह्या गोष्टी आम्ही सुरुवातीला लोळायचं आहे असं खालती, नंतर हे करायचं आहे, कानात तर रक्तच येतं आहे. ते म्हणलं की नाही, पण हे आपल्याला कन्व्हिक्शननी करायचं आहे, लोकांमध्ये तितकंच ताकदीनं उभं करायला पाहिजे, हे चॅलेंजिंग आहे आपल्याकरता. ते आम्ही ते करत गेलो. आणि आज हा ॲक्च्युली आज आम्ही करत होतो ते शेवटचा दिवस होता आणि म्हटलं हे राहून गेले कुठेतरी करायचं, कारण बरेच दिवस झाले आपण केलं नाही, त्यामुळे करताना खूप मजा येत होती ती, म्हणून ते सगळं टाईमपास आणि गंमती बिमती झालेल्या होत्या. पण खरं सांगू, असं कधी परत करायला मिळेल असं मला वाटत नाही, कारण असं जॉनरच परत कधी घडेल असं मला वाटत नाही. आणि काही गोष्टी असतात त्या त्या एका विशिष्ट मोमेंटच्या असतात, काळाच्या असतात. तो काळ संपला की ती गोष्ट पण संपते, पण त्या आठवणी कायम आपल्याबरोबर स्मरणात राहतात. त्यामुळे तशी ही गोड आठवण कायम स्मरणात राहील.
पण माझ्या मते मालिकेमध्ये जसं रुपालीने शेखरला त्रास दिलाय, तसं बिहाइंड the scene किंवा सीनमध्ये माझ्या मते ऐश्वर्याताईंनी राहुल सरांना पण बरेच छोटे छोटे त्रास दिले आहेत. कुठल्या गमती जमतीचे सीन असू देत किंवा सिरियस सीन असू देत आणि त्याच्यात त्रास दिलेत. सो असा काही किस्सा आहे का तुमच्या दोघांचा, एखादा सीन करतानाचा आणि तो सीन फसल्यानंतर फुटलात तुम्ही, असा एखाद्या सीनची गंमत?
ऐश्वर्यावर काम करताना फुटायला नेहमीच होतं, ती काही कधी कशा करताही फुटू शकते आणि थांबतच नाही ती. आमचं एक सांगायचं म्हणजे आमचं बेडरूमचे जे सीन व्हायचे आणि आम्ही झोपायचो आजूबाजूला, आता पांघरूण एकच होतं तर आमच्यात तर मारामारी व्हायची ती. असं आम्ही ते चादर आमच्याकडे खेचून घ्यायचो आणि म्हटलं मग तू जवळ आहे ना, मग तू जवळ आहे ना, अशी आमची म्हणजे भांडणं व्हायची. आणि जेव्हा रुपाली गेली त्यानंतर मी एकटाच झोपत होतो. आता आता काय असं वाटतंय तुला, आता एकदाच चादर घेऊन झोप, अशी गमती जमती आमच्या खूप व्हायच्या. म्हणजे तिथली ती भांडणं होती की आमच्या दोघांचे जे सीन एस्पेशली होते ते धमाल व्हायचे. रुपालीच्या आधीचे, म्हणजे रुपाली कशी आहे हे कळल्याच्या आधीचे सुद्धा आणि रुपाली कळल्यानंतरचे सुद्धा तो जी ठशन होती ती पण मजा यायची. आणि एक ते काय म्हणायचं त्याला, त्या इंटरॅक्शनमुळे ते आमचे सीन पण चांगले व्हायला लागले होते. म्हणजे ते काय म्हणायचं, आता आम्ही आधीपासून एकमेकांना ओळखत होतो, त्यामुळे ती केमिस्ट्री ज्याला म्हणतात ना, ते केमिस्ट्री इतकी चांगली जुळली होती आमच्यामध्ये की ती करताना पण मजा यायची. आणि लहान फंबल बिंबलला ते हसणं बिसणं तर व्हायचंच व्हायचं. दोघेही फुटायचो, ती फुटायची, मी फुटायचो, असं सगळंच व्हायचं.
पण आता माझ्या मते आणखीन एक प्लस पॉईंट होता, ते म्हणजे श्वेता तुमच्यासोबत होती आणि तेच एक की तिच्यासोबत तिचेही सीन खूप छान झाले. बहीण म्हणून एकतर ती आली आणि तिच्या नंतर जरी आली असली तरी सीन खूप छान झाले, उत्तम पद्धतीने पार पाडले. ते पण एक गिव्ह अँड टेक आणि माझ्या मते होमलीच होतं. इथून घरी गेल्यावर अशी काही चर्चा व्हायच्या कुठल्या सीनबाबत किंवा कुठल्या गोष्टीबाबत जे इथून गेले असं?
हो, खूपच व्हायचं. म्हणजे ती आधीपासनं मालिका बघत होती, ती यायच्या आधीपासनं. त्यामुळे ती मला सांगायची काम चांगलं होतंय. ती आल्यापासनं पण तिचं तिचं कॅरेक्टर इतकं स्वतःचं स्ट्रॉंग होतं आणि ते केलं पण तिने अप्रतिम. त्यामुळे तिचं जे लूक होते, काय होतं की आजूबाजूला चांगले ॲक्टर असले की आपलंही काम चांगलं होतं. कधी-कधी काय काय वेळेला आपला एखादा दिवस असतो की नाही यार ते जमत नाही आहे, नाही यार ते जमत नाही आहे. मग ती सांगते मला, मग मी तिला सांगतो काही काही वेळेला. त्यामुळे अशा चर्चा तर नेहमीच व्हायच्या आमच्या सातत्यानं. कारण घरी गेल्यानंतर काय आम्ही सातत्यानं ह्याच विषयावर बोलत असतो बेसिकली. नाहीतर उद्या मालिका जरी संपली तरी ॲक्टिंग कशी चांगली करावी, कसं ग्रो करावं आयुष्यामध्ये, ह्याच विषयी आम्ही बोलत असतो. त्यामुळे दुसरा विषय आमच्याकडे नसतोच बोलायला. आयतर तिचं यूट्यूब वरचा व्लॉगबद्दल बोलतो की काय शूट केलं, काय झालं आहे, काय पाहिजे त्याच्यामध्ये, काय लोकांना आवडेल, काय लोकं बघतायत आणि मग ते ॲनालिटिकल काय गोष्टी आहेत यूट्यूबवरती, काय बघितलं जातं याच्याविषयी चर्चा होते, एडिटविषयी चर्चा होते तिच्या, किंवा मग आम्ही अभिनयाविषयीच बोलतो. दुसरं काही बोलायला विषयच नाही आमच्याकडे नाही. त्यामुळे हेच विषय आमच्यामध्ये बोलण्यात असतात.
आता खरं तर या मालिकेच्या निमित्ताने प्रवास थांबला आहे, नवीन प्रवास सुरू होईल खरं तर. काही प्लॅनिंग आहे किंवा आता नाटक करायचं आहे, आता सिनेमा करायचा आहे किंवा आता थोडा ब्रेक घ्यायचा आहे, काही ठरवलंय दोघांनी, तुम्ही आणि श्वेताताई?
मला स्वतःला ब्रेक घ्यायला आवडत नाही. तर नाटकाचे प्रयोग आमचे सध्या तरी थांबले असले तरी ते सुरू होत आहेत पुढच्या महिन्यापासून. नवीन नाटकसुद्धा करायचंच आहे मला, कारण नाटकाची तालीम ही जी प्रोसेस आहे ती ॲक्टरसाठी खूप महत्त्वाची असते. कारण सिरियल करून कसं होतं, एक सॅच्युरेशन येतं कामाचं, तोच तोचपणा कधी कधी येत असतो. तो घालवण्यासाठी नाटक हे उत्तम माध्यम आहे, ती तालीम हे उत्तम माध्यम आहे. ती मेंदूवरती आलेली कोळिष्टकं बाहेर पडतात आणि आपण चांगले ॲक्टर व्हायला मदत होते. तर नाटक करायचं आहे, नवीन एखादी मालिका मिळाली तर नवीन मालिका नक्कीच करायची आहे. एखादा चॅलेंजिंग रोल मिळाला तर तुम्हाला करायचं आहे किंवा चित्रपट पण करायचा आहे. त्यामुळे मला ब्रेक घ्यायला वैयक्तिक आवडत नाही. त्यातूनही आम्ही काही यूट्यूबवरचे तिचे ब्लॉग करायला आम्ही कुठे कुठे जाणार आहोत ते प्लॅनिंग डोक्यामध्ये आहे, तर ते त्याच्याकरता आम्ही काही दिवस जाऊ आधी आणि मग ते करत करत जगू बघू.
बरं, जाता जाता एक की राहुल सर शेखर या कॅरेक्टरमधनं काय घेऊन जातील आणि काय घेऊन जावंसं वाटेल किंवा एखादा बदल करायचा असेल तर आयुष्यातल्या ह्या कॅरेक्टरमध्ये स्वतःत कुठला बदल करा?
शेखर इतकं कॅरेक्टर इतकं स्ट्रॉंग आहे, तो कुटुंब प्रमुख आहे, तो हेड ऑन डिसिजन घेतो आणि तो कधीही कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही. म्हणजे जरी समोर विरोचकाला किंवा शतग्रीवाला कुणी आला तरी तो शतग्रीव किंवा विरोचकाला घाबरत नाही. त्याला भीती वाटते ती अद्वैतच्या जीवाला काही होता कामा नये. तर मला असं वाटतं की माझ्या राहुलच्या स्वभावात या गोष्टी तेवढ्या ताकदीनं नाही आहेत. <clears throat> तर मला पूर्णतः शेखरसारखं व्हायला आवडेल आणि अख्खा शेखर माझ्यामध्ये उतरवायला आवडेल, संकटं सोडून, म्हणजे विरोचक आणि शतग्रीव सोडून. पण बाकीच्या गोष्टी मला तेवढा माणूस म्हणून स्ट्रॉंग व्हायला शेखर एवढं व्हायला आवडेल मला.
Thank you so much आणि तुमचा पुढचा प्रवास असंच छान असू दे, छान छान नवीन भूमिका घेऊन आमच्यासमोर यालच. आत्तासाठी thank you आणि खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा, तुमच्या चॅनललाही खूप खूप शुभेच्छा.
सो शेखर सरांकडनं तर या भूमिकेचे विविध पैलू आणि त्यांची बिहाइंड the scene chemistry Aishwarya ताईंसोबतची तर कळली, पण एक व्यक्ती जी तुम्हाला सुरुवातीला सतत दारूच्या नशेत दिसायची पण नंतर काही काळांनी एक वेगळा रोल झाला आणि त्यानंतर ती व्यक्ती बदलली, छान झाली, शेवटच्या काही एपिसोडमध्ये पुन्हा ती विलनिशच्या भूमिकेत गेलेली. माझ्यासोबत आता केतकी आहे, तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you so much.
बरं, मला एकतर जाणून घ्यायचं आहे तुमच्याकडनं की सुरुवातीचे जर काही एपिसोड बघितले तर प्रत्येक वेळेला दारूचा हा ग्लास हातात आणि तीच ॲक्टिंग, तीच ॲक्टिंग, त्याच्यानंतर प्रत्येक वेळेला त्या भूमिकेचे शेड बदलत गेले. तुमचा एकंदरीत प्रवास कसा झाला या भूमिकेचा?
खरंच खूप सुंदर होता. कारण जसं तुम्ही म्हणालात की दारू पिणारी बाई, मला असं वाटतं की टेलिव्हिजनवरती एवढं धाडस कोणी केलं नव्हतं की दारू पिणारी बाई दाखवायची आणि नुसती दारू पिणारी, सतत दारू पिणारी, <laughs> एकदा प्यायली असं नाही, सतत सीनमध्ये, म्हणजे तेच सीन असायचे, बाटली भरतीये किंवा, आणि त्याला इतक्या शेड्स, इतक्या शेड्स, म्हणजे जसं नेत्रा म्हणायची की मी तिची सासू झाली आहे, मैत्रीण झाली आहे, आई झाली आहे. सो मला खूप साऱ्या शेड्स करायला मिळाल्या. आणि सुरुवातीला जसं मी दारू प्यायचे तेव्हा निगेटिव्ह कॅरेक्टर होतं, सगळ्यांना असं वाटायचं की मी निगेटिव्ह आहे, मी विलन आहे की काय. आणि मग नंतर केदार आला, केदार आल्यानंतर परत मी वेगळीच भूमिका आणि वेगळंच शस्त्र घेऊन लढायला सुरुवात केली. खूप मज्जा आली.
पण तो केदार येईपर्यंतचा काळ खूप गेला आणि शेवट शेवटच्या एपिसोडमध्ये शेवटी लोकांना विचारावं लागलं की अरे केदार आहे कुठे? सो केदार आल्यानंतरची केतकी फार वेगळी पाहायला मिळाली. खरं तर ती पत्नीच्या हिशोबाने बरोबर होती पण बाकीच्या दृष्टीने थोडीशी वेगळी पाहायला मिळाली. सो हे सीन करताना केदारसोबतचे नंतर ते एक वेगळं बॉन्ड, कारण अभिषेक माझ्या मते आहे, अभिजित सॉरी, सो तो त्याच्यासोबतचा एक बॉन्ड तो नंतर एक वेगळा क्रिएट झाला. आधीची एक वेगळी टीम आणि पुन्हा एक नवीन कॅरेक्टर.
अर्थातच, पण मी म्हणेन की बॉन्ड क्रिएट होण्यापेक्षा तो माझ्याबरोबर होता.
केदार ही व्यक्ती अगदी पहिल्या एपिसोडपासून माझ्या बरोबर होती, ती मी त्याच्याबरोबर होते आणि ते लोकांपर्यंत म्हणजे जेवढी केतकी पोचली ना तेवढाच केदारसुद्धा पोचला आहे. सो मी त्याला जो मला सापडला एक 26 वर्षानंतर <laughs> त्याचा मी पुरेपूर उपयोग केला.
ओके, पण आज कुठल्याही सीनमध्ये फाल्गुनी दिसत नाहीये. सो तेजस तर दिसला, पण फाल्गुनी कुठे मिसिंग आहे आज? आणि खास तुमची मैत्रीण आहे.
ॲक्च्युली आणि तुम्हाला <laughs> सांगते की आम्ही दोघी अशा बाजूबाजूला असायचो. सो आमचा टू शॉट लागायचा. सो केफाचा टू शॉट म्हणजे केतकी फाल्गुनीचा टू शॉट. सो मी अर्थातच मिस करते. तिच्या घरी फंक्शन आहे आणि इथे त्यामुळे असं झालंय की ती चक्कर येऊन पडली आहे, तिला ते सहन नाही झालं, आपल्या मैथिलीने स्वतःला गोळी मारून घेतली म्हणून ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्यामुळे ती नाही आहे.
म्हणजे आम्हाला शेवटच्या सीनमध्ये फाल्गुनी पाहायला मिळणार आहे की?
अर्थातच जेवढी जिवंत माणसं राहिली आहेत या सिरियलची <laughs> तेवढी सगळी आहेत.
पण आता जो काही आम्ही ड्रामा एकंदरीत पाहिला मैथिलीचा, सो ते सीन करताना जेवढे सिरियस सीन आहेत त्याच्याहून जास्त इंटरेस्टिंग मला या मालिकेचे आवडतात ते म्हणजे BTS. जेवढे सिरियस ते लोक सीन करतात त्याच्या अगदी अपोजिट त्यांचे BTS असतात. सो ते किती छान बॉन्ड झाले आणि सगळ्यांचे एकंदरीत पाहते एक सीन कट झाला असू दे किंवा सीन देणं असू दे, तुमची मस्ती चालूच असते.
हो, मस्ती म्हणाल तर म्हणजे तो एक खरंच मजेचा भाग आहे आणि आम्ही कितीही मस्ती करू म्हणजे कितीही हसत असलो तरी ॲक्शन नंतर आम्ही सगळे तेवढेच सिरियस असतो. आणि मला असं वाटतं की JP सरांमुळे हे सगळं शक्य झालं आहे, कारण त्यांनी आमच्याकडनं कन्व्हिक्शन कसं यावं हे सगळं आमच्याकडनं काढून घेतलं आहे आणि ते सुद्धा मजेशीर आहेत, त्यामुळे मजा करायची पहिल्यापासून तिकडनं सवय झालीच आहे की सर पण मजा करतात, आपण पण मजा करूया. <laughs>
पण या केतकीमध्ये जसं आपण म्हटलं वेगवेगळ्या शेड आल्या, जर तुम्हाला केतकीतली कुठली गोष्ट घ्यायची असेल तर ती कुठली गोष्ट घेऊन जाल तुम्ही या कॅरेक्टरमधली, की जी तुम्हाला वाटेल की कदाचित ही केतकी दिसली असेल वेगळी वेगवेगळ्या प्रकारे, कदाचित काही घेऊन जावं असं वाटत असेल नसेल, पण एखादी गोष्ट तर असेल की तिच्या स्वभावातली घेऊन जावीशी वाटेल?
हेच जे मी सगळ्यांबरोबर केलं, केदारबरोबर केलं, की निस्सीम प्रेम करणं, जी माझी माणसं आहेत त्याच्यावरती खूप प्रेम करणं, मग त्याच्यामध्ये डाऊट नाही ठेवायचा. जेव्हा केदार चुकला तेव्हा मी त्याला क्रॉस केलं, कारण माझी माणसं आहेत त्याला त्यांनी त्रास दिला होता, म्हणून जी मी माझी माणसं आहेत त्यांना मी खूप जपते आणि त्यांच्यावर खूप प्रेम करते. आणि मला असं वाटतं की मी रिअल लाईफमध्ये म्हणजे अमृता पण तशीच आहे, माझ्या जेवढ्या जवळची माणसं आहेत त्यांच्यावर मी खूप प्रेम करते. सो केतकीमधनं मी ते अजून घेऊन जाईन. आणि हां, काय घेऊन जाणार नसेल तर हेच की आधी शहानिशा करणार <laughs> आणि मग ठरवणार, नाही तर मी लगेच चिडते, माझ्या माणसाला तू त्रास दिला, मग नंतर मला कळतं की नाही, ह्याने नाही त्रास दिला, यानेच त्याला त्रास दिला. <laughs>
पण म्हटलं तसं की एक वेगळा बॉन्ड तुमच्या सगळ्यांचा छान आहे. ऐश्वर्याताईंसोबतचे तुमचं सगळ्यांचे सीन खूप छान असतात आणि माझ्या मते इंटरेस्टिंग आम्हाला बघताना तेव्हा वाटले जेव्हा विरोचक किंवा शतग्रीव असताना, खास करून विरोचक असताना टेबलावर चढून नाचणं असू दे, कुठलीही गोष्ट करणं असू दे, त्या डोळ्यांनी हिप्नोटाईज केल्यानंतरच्या गोष्टी करणं असू दे, नम चेहरा असू दे, हे फार वेगवेगळं तुम्ही केलंय. सो कुठला सीन जास्त डिफिकल्ट आणि छान वाटलं?
डिफिकल्ट तर सगळेच होते, कारण हे सीन कधीच कुठल्याच मालिकेमध्ये आपण करत नाही, कारण एवढं नॉर्मल नाही आहे, ही मालिकाच खूप वेगळी आहे. त्यामुळे प्रत्येक सीन जेव्हा सर वाचायचे ना तेव्हाच अंगावर काटा यायचा की या हे जमणार आहे का आपल्याला, इथून सुरुवात होती. पण सर म्हणाले जमणार, आपण इथपर्यंत गेलाय तर याच्या पुढे सुद्धा जमणार. आणि ते करत गेलो आणि खरंच सगळं खूप डिफिकल्ट होतं. माझ्यासाठी सगळ्यात आवडता प्रसंग होता वशीकरणाचा, तेच की आपण काय करतो, आपण कंट्रोलमध्ये जातो एखाद्याच्या आणि आपण काय करतो. त्यांनी आमचे पाय बांधले होते, आम्ही पाय बांधून फिरत होतो, त्यांनी आमच्याकडनं डान्स करून घेतला होता, मी दारू पिऊन नाचत होते. तर हे जे वशीकरण वगैरे आहे ना ते खरंच खूप अंगावर येणारं होतं आणि आम्हाला एन्जॉय करणारं पण होतं आणि त्रासदायक पण होतं. म्हणजे आम्हाला शारीरिक वेदना होत होत्या, शरीर थकत होतं, म्हणजे कॅरेक्टर म्हणून पण आणि ॲक्टर म्हणून पण, पण ते करताना मजा येत होती.
पण असं कधी झालं का की असा एखादा इमोशनल सीन देताना त्या सीनचा पर्सनल लाईफवरही थोडासा किंवा एक पर्सनल गोष्टींवर त्याचा एक इम्पॅक्ट पडला, घरी गेल्यावर फार त्याच्यातनं बाहेर पडायला वेळ लागला, किंवा असा कुठला सीन करताना एक इमोशनली त्रास झाला, जसा शारीरिक त्रास झाला तसा मेंटली काही गोष्टी आपण प्रिपेअर नसतो आणि अचानक सांगितल्यावर ते आपल्याला परफॉर्म करायचं असतं, पण कट झाल्यानंतरही त्या गोष्टी आपल्या डोक्यात राहतात. सो असा एखादा सीन आठवतो?
तसा फार नाही मला आठवत, कारण आम्ही जेवढी मजा करतो ना की त्याच्यामध्ये हे नाही लक्षात राहत. पण आम्ही त्या त्या सीनला त्या त्या इमोशन्समध्ये जातो. म्हणजे जर नेत्राला कोणी म्हणजे लागलं असेल, लहान मुलीला जरी लागलं तरी ते आम्हाला ना खरं आतून लागतं, म्हणजे इथून होतं की अरे यार हिला लागलं, आणि ते टचकन डोळ्यात पाणी येतं. म्हणजे मोस्ट ऑफ आमच्यातले जे सगळे आर्टिस्ट आहेत त्यांना म्हणजे तुपांजन वगैरे घ्यायची, मास्टरला तर नाहीच नाही, घळाघळा आम्ही रडत असतो. मग ते आपण ह्याला कटिंगला तर घ्यावं लागतं, कारण ते अचानक नाही, कधी कधी कटिंगला सुद्धा आपसूक येतं. तर आणि त्याच्यानंतरची गंमत तुम्ही बघितलीच, आम्ही ते सगळं विसरून जातो. इनफॅक्ट घरचं पण काही असेल तर आम्ही ते ह्या तासांमध्ये विसरून जातो. असं
माझ्या मते आज शेवटचा दिवस आहे, सगळी धावपळ सुरूच आहे आणि पॅकअप होत आहे. पॅकअप झाल्यानंतर तर खूप इमोशनल व्हायला होईल, कारण ही टीम तुमची जी काही गट्टी जमली आहे गर्ल्स गँगची, ती फार छान आहे. ते रील्समध्येही आम्हाला पाहायला मिळतं. सो किती इमोशनल मोमेंट आहे तुमच्यासाठी की शेवटचा काढता पाय आता होणार आहे, निरोप होणार आहे?
खरं तर खूप जड आहे, कारण सगळ्यांनाच होतं असं. पण मला ना आतून असं खूप वाटतंय की हे इथे थांबणारं नाहीये, त्यामुळे ती शुअरिटी आहे की आम्ही भेटू, आम्ही अशीच मजा करत राहू. आणि खूप छान वाटते की मिळाल्या ज्या हव्या असतात ना फ्रेंड्स, ते बॉन्डिंग असतं ते मिळालंय. आता ते आम्हाला पुढे कॅरी फॉरवर्ड करायचं आहे. वाईट फक्त यासाठीच वाटणार आहे की म्हणजे वाटायला लागलं ऑलरेडी जेव्हा तारीख कळते किंवा हे की हे सगळं मिस करू जे शूटला घडतं. म्हणजे बॉन्डिंगचं नाही म्हणत आहे मी, शूट ही सिरियल परत होणे नाही, सातव्या मुलीची सातवी मुलगी जे घडलंय ते परत कुठल्या मालिकेत होईल माहीत नाही, असंच होईल माहीत नाही. हे जे आहे किंवा आम्हाला जेव्हा आता शेवटचा जो झाला सिक्वेन्स तेव्हा असं झालं, येस आपण परत आपल्या मालिकेत आलो. <laughs> शेवटचं लोळतोय, <laughs> शेवटचं रडतोय, शेवटचं घाबरतोय. सो ते खूप मिस करेन मी. आणि बॉन्डिंगचं म्हणाल तर तुम्ही आमचे रील्स बघतच राहाल, बघतच राहाल. <laughs>
नक्कीच, आणि हा प्रवास छान पुढे कंटिन्यू सुरूच राहू दे आणि तुमची गट्टी छान जमली आहे तशीच आम्हाला पुढे पाहायला मिळू दे. Thank you so much आणि पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी आमच्याकडनं शुभेच्छा.
Thank you so much. तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि आमचे सगळ्यांचे इंटरव्ह्यूज घेतले, आमच्या भावना पोहोचवल्यात, त्यासाठी तुमचे पण आभार. Thank you.